झाला. लाईटमुळे नाही थांबले. म्हणजे आला पाहिजे. दुपारची जॉईन करून घ्यायची सांगणार असं झाली. आता किती मिनिटं
हे उपोषण आहे, काळोखामधून होत आहे. हे सगळे दृश्य आहेत हे मासूमधले आहेत. इथं असणारी ही जागा आहे, आपण पाहू शकता या दृश्यांमधून. हा संपूर्ण परिसर ही मासू ग्रामपंचायत आहे, याचं हे आवार आहे. आपण हे संपूर्ण पाहू शकताय. इथे एक इमारत होती ग्रामपंचायतीची, मात्र ही आता इमारत इथं नाही. इथं असणाऱ्या इमारतीचा प्रस्ताव बनला आणि यानंतर इथं असणारी इमारत तोडली गेली आणि या जागेवरती नवीन इमारत बांधली जावी अशी इथं अपेक्षा होती. त्या पद्धतीनं प्रस्ताव देखील तयार केला. मात्र तयार केला गेलेला प्रस्ताव हा इथं खोट्या स्वरूपाचा तयार असा आरोप स्थानिक ग्रामस्थांनी उपस्थित केला आणि यानंतर या संपूर्ण प्रकार जे प्रकार आहे या प्रकाराच्या चौकशीची मागणी जोर धरू लागली. आपण या दृश्यामधून पाहू शकता की मासू गावचा ग्रामपंचायत असणारा जो एरिया आहे हा इथं आपण या दृश्यामधून पाहू शकतोय. तर दुसरीकडे आपण पाहू शकतोय की इथं असणारे जी ग्रामस्थ आहेत हे अशा पद्धतीने उपोषणाला बसलेले आहेत. आपण पाहू शकतोय की या ठिकाणी बंदोबस्त आहे, यासाठी पोलीस देखील तैनात आहेत. आणि आपण खूप दूरवरतीची दृश्य जर पाहिली आपण ह्या मोबाईलमध्ये एवढी दिसणार नाही, तर इथं असणारी एक शाळा आहे. या शाळेचं बक्षीसपत्र इथं ग्रामपंचायतीच्या प्रस्तावाला जोडलं गेल्याचा आरोप इथं होतोय. म्हणजे ज्या जागेवरचा प्रस्ताव या ठिकाणी झाला, बनला गेला, त्या ठिकाणी शाळेची बक्षीसपत्राची नोंद ही इथं प्रस्तावाला सापडते. म्हणजे ज्या ठिकाणी आता नवीन बांधकाम व्हायला पाहिजे यासाठी लावलेला प्रस्ताव आहे हा खोटा लावला गेला. इथं असणारी इमारत ही पाडली गेली, ही कोणाच्या आदेशानं पाडली गेली, का पाडली गेली आणि ज्या ठिकाणी पाडली गेली त्या ठिकाणी नवीन बांधकाम करण्याचं नियोजित होतं, तर इमारत दुसरीकडे बांधण्यासाठी का खटाटोप चालला आहे? यामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला आहे, कागदपत्र जोडताना चुकीचे जोडले गेले असा आरोप आहे आणि यामुळंच इथं स्थानिक उपोषणाला बसलेले पाहायला मिळत आहेत. अतिशय दुर्दैवाची आणि धक्कादायक बाब अशी आहे की या गावामध्ये असणारी एक बौद्धवाडी आहे.
आजूबाजूलाच लोक राहतात ग्रामपंचायतीच्या, मात्र जे लोक उपोषणाला बसलेले आहेत त्यांना नळपाणी योजनेच्या माध्यमातून पाणी सप्लाय होत होतं, मात्र हे सगळं पाणी सप्लाय आहे हा इथं तोडला गेलेला आहे. कारण एकच आहे, कारण उपोषणकर्ते जे आहेत हे उपोषणाला बसलेले आहेत, ग्रामपंचायतीच्या प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी उपोषणाला बसलेले आहेत, आपल्या न्याय हक्कासाठी ते भांडतायत आणि म्हणून त्यांचं पाणी कापण्याचा एक भयानक प्रकार हा या ठिकाणी झालेला आहे आणि इथं मुलाखती त्यांनी तशा पद्धतीने दिलेली आहे. आपण या दृश्यामध्ये पाहू शकतोय की उपोषण सकाळपासून सुरू झालेलं आहे. दुसरीकडे ही सगळी यंत्रणा जी आहे कामाला लागलेली आहे. लाईटची सोय ही स्थानिक नागरिकच करतायत. आपल्या दृश्यामध्ये पाहू शकतो जगामध्ये असं उपोषणकर्त्यांचे हाल इथं आपण पहिल्यांदा पाहतो आहोत. पोलीस प्रशासन सतर्क आहे, उपोषणकर्त्यांच्या ठिकाणी तैनात आहे. अजूनही वैद्यकीय सेवा देण्यासाठी इथं कोणीही आलेलं नाही. प्रशासनाची संपूर्ण डोळेझाक झालेली आहे. इथं लाईटची सोय नाही आहे, मात्र हे स्थानिकच या ठिकाणी करताना दिसत आहेत. आपण ह्या दृश्यामधून पाहू शकतोय. ग्रामपंचायत तुटली गेली तेव्हा मीटर देखील तुटला गेला. आपण ह्या आवाराचे दृश्य पाहू शकतोय. एक भयानक परिस्थिती ही आपण इथं पाहू शकतोय. काय नेमकं प्रकरण काय आहे सगळं, हे कसं बघताय या सगळ्याकडे तुम्ही?
आणि एकदम सुस्थिती चांगली होती इमारत. ही इमारत पाडताना सुद्धा त्यांनी निर्लेखित देखील केलेली नाही, सरकारचा कुठल्या प्रकारचा आदेश सुद्धा घेतला नाही. लोकांना पहिल्यांदा इथं की आम्ही इथे ही इमारत आपण इथे करतोय, इथे भूमिपूजन केलं, भूमिपूजन सुद्धा इथं झालं आणि ही इमारत काय मात्र इथं झाली नाही. शेवटी त्यांनी इमारत बांधतायत, ती जागा एकदम स्मशानाच्या ठिकाणी जागा आहे आणि त्या अतिशय दुर्गम अशी आणि जंगलात ती इमारत बांधतात ते, त्यामुळे ही इमारत ह्या ठिकाणी व्हावी अशी इथल्या ग्रामस्थांची सगळ्यांची इच्छा आहे आणि म्हणूनच आम्ही ह्या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहे. ह्या इथल्या लोकांनी जे